मित्रांनो, एक दावणीला टॉपचा नंदी आहे आणि त्याच्यानंतर पुढं काय असा प्रश्न प्रत्येक बैलगाडी मालकाला असतो. तर या प्रश्नांचे अनेक उत्तरं असतात, पण एक उत्तर असतं की नवीन खरेदी. ती अशीच नवीन खरेदी झाली भोंगा बैलाचे मालक मिलिंद शेठ यांची. कुठलाही नक्की हा हे वासरू मला ते सांगा पहिल्यांदा.
आपले लक्ष्मण ड्रायव्हर आहेत नाशिकचे, त्यांच्या दावणीतलाच आहे. आणि जसा भुंगा आहे तसाच हा फायर आहे, एकच दावणीची आणि लहानाची मोठी केलेली आहेत लक्ष्मण ड्रायव्हरने, त्यांच्या दावणीचं आहे.
मित्रांनो, या व्हिडिओला लाईक करा व Sandy N Yadav बैलगाडा शर्यत या चॅनलला सबस्क्राईब करून जी घंटा दिसते ना तिथे क्लिक करा आणि त्यानंतर ऑलवर नक्की क्लिक करा आणि सगळ्यात पहिल्यांदा व्हिडिओ पहा.
बर, आता कसं आहे, तुम्ही सांगितलं लक्ष्मण ड्रायव्हर यांच्या दावणीतील तुम्ही दुसरा बैल घेतला, कारण काय वाटलं की घ्यायचं ह्या पावरचं कारण काय?
मुंबईचा खेळ हा बिनजोडचा खेळ आहे आणि लक्ष्मण ड्रायव्हरच्या दावणीला जी बैलं घडलेत ती पब्लिकची भिताड असतात आणि पब्लिक कापून पळणारे बैल असतात आणि त्यांची शिकवण म्हणजे खास करून लक्ष्मण ड्रायव्हर पब्लिकचीच बैलं घडवतात. आज बघा मुंबईमध्ये आपला भुंगा झाला, परत आपला फायर झाला, परत तेजा उदयदादांनी घेतलेला तो पण पब्लिकलाच उजवीला पळणारा बैल होता, कारण की पब्लिकला पळणारे परत संदीपभाई माळींनी घेतलेला तो हरण्या झाला. ही सगळी पब्लिकचीच बैलं होती आणि त्याच्यामुळे ते तिथं ते घडतात म्हणून आपण त्यांच्याकडेच जास्त लक्ष केंद्रित करतो.
बरं, मग सगळ्यांना माहिती हवी असते की नक्की खरेदीची किंमत किती?
आपण हा खरेदी 11,11,000 रुपयाला घेतला होता.
हम्म.
लक्ष्मण ड्रायव्हरांचा ज्या टायमाला भुंगा आम्ही खरेदी केला रात्री 2:30-3 वाजता आमचा माझे मोठे बंधू पप्पू शेठ होते, परत आकिब शेठ पटेल होते.
हम्म. हम्म.
आमचा जेव्हा व्यवहार झाला त्यावेळेला मी त्यांच्याकडे मागणी केली होती का येणाऱ्या काळामध्ये फायर आम्हाला द्या. त्यावेळेला लक्ष्मण ड्रायव्हर बोलले का शेठ विकायचा नाही आहे मला, कारण की माझ्या दावणीला एकतरी अशी वस्तू राहू दे जी टॉपला काम म्हणजे टॉपला त्यावेळेला पण पळत होती आणि टॉपचंच काम करणं.
हम्म.
म्हणून लक्ष्मण ड्रायव्हर ठीक आहे. त्याच्यानंतर जसं आम्हाला कळालं का लक्ष्मण ड्रायव्हरांनी जरा चाललं आहे त्यांना फायर दुसरा बैलाचं त्यांचं नियोजन चाललं आहे, तर आम्ही गेलो त्यांच्या घरी बसलो आणि त्यांनी काय ते घरचीच व्यक्ती आपल्या, त्याच्यामुळे आमचा मान ठेवला आणि लगेच एक शब्दामध्ये व्यवहार झाला. आम्हाला पण तो मान्य झाला, त्यांना पण लगेच मान्य झाला.
पळताना तुम्ही कुठं बघितलेला?
फायर पळताना मुंबईलाच बघितला होता. ज्या वेळेला मुंबईला आला होता म्हणजे भयंकर स्पीड आमच्या SYP ग्रुपचा जो सुंदर आहे, सुंदर आणि फायर म्हणजे मला असं वाटतं आदात होता, पण टॉपची गाडी मुंबईमधली टॉपची गाडी त्यांनी फायरनी ओढून लावून बोनिवलीच्या अड्ड्यामध्ये तिथून तो लक्ष होता. आणि फायर हा अतिशय चर्चेतला बैल होता, कारण की असा उभा राहणं फायरच्या बाजूला कोण शक्य नाही आहे.
बर.
छकड्याच्या जवळ गेलं डोळे बंद करून न्यायचा, माणूस जवळ गेला तर डोळे बंद करून त्याच्या मागच्या बाजूला तर माणूस जायचाच नाही.
बर. हां
दोन्ही पायाने लाथमा उडवतो, एवढी जोरात उडवतो ना का डायरेक्ट पायाचा तुकडा करेल एवढा जोरात तो, म्हणजे एवढा स्पीडने लात फिरवतो.
हां. अरे बापरे! हां. बर.
पण तो आम्ही आस्ते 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 त्या घेतल्यानंतर त्याला शांत करत, माणसं रोजची छकडा बघितला तर उड्या मारणार, म्हणजे त्याच्या बऱ्याचशा सवयी आहेत त्या आम्ही त्याला आता कंट्रोलमध्ये आणल्यात.
हां हां. बर. मी बघितलं होता जो घाट प्रकार असतो पुणे भागात, चार बैलं पळतात तिथे तिथं एक कमालीचा वेगात पळाला होता. त्यामुळं अख्ख्या पूर्ण पुणे जिल्ह्यात लक्ष होतं या फायरकडं की नक्की ह्याची खरेदी कशी होते, काय होते. पण शेवटी तुम्हाला देऊन लक्ष्मण ड्रायव्हर यांनी म्हणजे एक ऋणानुबंध असतो की पहिल्यांदा भुंगा दिला ना आता हा हा हे हा बैल दिला.
ज्या वेळेला घाटामध्ये पळाला, घाटाचा राजा झाला, त्यावेळेला त्यांच्या घरी रात्री लोक जाऊन त्यांना गाडी, क्रेटा गाडी देत होते, कोण इनोवा गाडी देत होते.
हम्म, हम्म.
पण शेवटी प्रत्येक गाडा मालकाची अशी इच्छा आहे का माझ्या दावणीला बैल हा इकडे माझ्या दावणीला म्हणजे त्यांच्याच दावणीला आहे, आमची काय वेगळी दावण नाही.
बर.
जसे नाना आहेत आपले, किसन शेठ मोराळ आहेत, परत आपले लक्ष्मण ड्रायव्हर, म्हणजे जी आमची सगळी जी मंडळी आहे, पण आम्ही एक दुसऱ्याचे कुठं वेगळं बैल नाही समजत, आम्ही आमची ही स्वतःचीच बैल समजतो.
हां. तीन फेऱ्याला पहिल्यांदाच आलेला ना पळा इथं?
पहिल्यांदा एकदा आजच मला कळालं, मागच्या वेळेला आपले स्वर्गवासी पंढरी शेठ होते, फडके शेठ होते, त्यावेळेला लक्ष्मण ड्रायव्हरने फायर आणि भुंगा ही पहिल्यांदा इकडे पळायला आणली होती.
हां हां हां. पण त्यावेळेस भुंगा बी तुमच्याकडे नव्हता?
नाही नाही नाही, त्याच्याकडे तीच गाडी पळाली होती त्यांची आणि त्यावेळेला पळाला होता ते मी बघितलं पण नव्हतं.
हां.
पण आता नानांचा विषय निघाल्यानंतर त्यावेळेला पळाला होता, पण लहान होता तेवढी त्याला हे नव्हती. पण आज म्हणजे स्वप्नामध्ये नव्हतं.
हम्म.
आज माझा मित्र आहे किरण शेठ शिला, त्याला मी हा वाढदिवसाला गिफ्ट दिला,
वाढदिवसाला, वाढदिवसाला.
कारण की जवळचा माझा एकदम जीवाभावाचा मित्र आहे, ह्या क्षेत्रामध्ये नवीन आहे, खूप इच्छा आहे.
हम्म.
म्हणजे शेवटी आपला मित्र ज्या क्षेत्रात असतो त्या क्षेत्रामध्ये तो पण मोठा झाला पाहिजे.
वा.
मग शेवटी नियोजन मीच करत असलो तरी पण नाव त्याचा लागतोय, तो त्याला एक आवड आहे, म्हणजे त्याला गिफ्ट केला होता आज.
हं,
म्हणजे अक्षरशः त्याला एवढा आनंद झाला असेल का त्याला वाटलं पण नव्हतं आज आपला भुंगा इकडे नानांच्या दावणीला जाईल आणि आज गुलाल पात्र होईल.
हं,
म्हणजे तो खूप आनंद झाला, त्याच्या बाबा झाले, त्या घरचे, म्हणजे वारंवार फोन चालू होते, सगळ्या गोष्टी आमचे मित्रमंडळींचे फोन चालू होते. म्हणजे अपेक्षा नव्हती का भुंगा फायर इकडे तीन फेऱ्यामध्ये पळाल, पण त्यांनी शेवटी मालकांची इज्जत ठेवली.
हम्म. तुमच्याकडं आला, खरेदी केली, पण तेव्हा हे पहिलं मैदान आणि पहिल्याच मैदान गुलाल घेतला. गुलाल कोणामुळे घेतला तर जाकीचं खूप मोठं महत्त्व असतं. आणि मी नेहमी म्हणतो की सर्वाधिक जवळनं कोण बघत असेल तर ड्रायव्हर, जाकी. त्यांना बैल पळवला, कसं वाटतंय तुम्हाला भविष्य? कारण तुम्ही महाराष्ट्रातले सगळी टॉपची नंदी पळवलेत. कसा आहे बैल हो?
बैल आलता परवा, कालचा दिवस त्यानं आराम खाल्ला होता. शेठ म्हणले थांबून काढूया, नाना नाही म्हणले त्याला काढूया, पायरा चांगला केला. नांदेड सिटीच्या आप्पाला फोन केल्यानंतर त्याने सांगितले जावा येतो बैल घेऊन आम्ही. त्याच्यानंतर काल आम्ही नियोजन केलं शेटने आम्ही 4 वाजता आणि आज मैदानात नेला होता त्याला.
आणि गुलाल पहिल्याच
पहिल्याच मैदानात गुलाल आम्हाला महत्त्वाचा होता.
कसं कसं आहे जो स्पीड म्हणजे पळण्याची पद्धत? कारण तुम्ही भरपूर
स्पीड त्याला कुठल्याही साईडने येऊ द्या, पब्लिक येऊ द्या, गाडी असू द्या, त्याचं तो काम करून करतो.
मूर्ती लहान आहे त्याची, मूर्ती लहान आहे.
मूर्ती लहान आहे त्यावेळेस आज सगळं पब्लिक म्हणायचं एक खोंड खोंड आदत खोंड आदत खोंड आहे. मग त्यानं आज सगळ्या पब्लिकची मनं जिंकली त्यानं आज.
हा, मनं जिंकली. आणि कसं आहे त्याचे जो आकार आहे, आकाराच्या मानानं मूर्ती लहान पण कीर्तिमान अशा पद्धतीनं झालं. दाताला कसं आहे मिलिंद शेठ?
आता दाताला तिसरा दात पडला त्याचा, म्हणजे चौसाच झाला आहे. पण फ्युचरमधला आमचा जपान आहे.
बरं.
माझा जपान असाच होता आणि सेम क्वालिटीचा, तसाच जातीला खट्ट आणि बारीक, पण पळताना एकदम स्प्रिंगसारखा पळणार असा येतो एकदम फायर.
बरं, आता आपण ही चर्चा घेतोय, तर त्याच्या जोडीला चर्चा तुम्ही इथं पाहिलं असेल की इकडचा खेळ आणि बिनजोडचा खेळ. मी मानसिकता म्हणतोय, माणसांची मानसिकता कशी आहे, कारण तुम्ही दोन्हीकडं खेळता, प्रामुख्याने बिनजोडला खेळता, तर मानसिकता कशी आहे?
बघा कसं आहे, आज हा बैलगाडी क्षेत्र खूप चांगलं आहे बघायला गेलं तर, पण आज अशी अवस्था झाली आहे का वायदे दिल्याशिवाय मोठी पैरे होत नाही.
बरं.
मोठे गाडा मालक जे आहेत ते गरिबाच्या बैलाला बैल देत नाही. माझी एवढीच इच्छा आहे का जे गाडा जे बैलं पळतात, माझा काय माझा भोंगा पण आहे. आज तुम्ही बघा इकडे मुंबईवरून इकडे आल्यानंतर म्हणजे नानांच्या नियोजनामध्ये आपण असं नाही का मोठ्या बैलगाडा मालकाच्या, आपण गरिबाला पण, कारण की त्याचा पण बैल उजळत आला पाहिजे. आजकाल जर बैल गरिबाला पळवायचं असेल तर त्याला लाख रुपये मोजायला लागतात.
एवढे?
हां. परत जर मोठा बैलगाडा मालक जर मोठा किमतीचा बैल घेत असेल तर त्याला 2 लाख 3 लाख मोजायला लागतात. तर मग ते कुठेतरी वळण वेगळीकडे चाललं आहे. गरिबांची बैलं पण आली पाहिजेत. वायदी घ्या, माझा त्याला वायदीला विरोध नाही आहे. प्रत्येकाला येण्या जाण्याचा खर्च आहे, मुलांचा खर्च आहे, बैलांचा खर्च आहे. तुम्ही वायदी घ्या, पण समोरचा व्यक्ती कुठल्या कष्टातून कुठल्या ह्याच्यातून वरती आला ते जरा जाणून वायदी घेतली तर बरं पडेल.
बरं, आता तुम्ही माझ्यावर आहे, काय काय मला थेट प्रश्न विचारायचे आहेत तुम्हाला. काय होतं मिलिंदजी, तुम्ही बिनजोड प्रकारात खेळत असता तर ते बाईट देणं आणि एक थोडं म्हणजे आपण म्हणू अशा पद्धतीचे बाईट असतात की थोड्या उत्तेजना देणार आहे की कमेंट्स हे ते, तर ही कितपत योग्य आहे?
ती योग्य नाही आहे, म्हणून तर आज आमची संघटना आहे. आज अखिल भारतीय बैलगाडा संघटना जी आमची आहे, ठाणा रायगड पालघर, अध्यक्ष संदीपभाई माळी आणि आमची संपूर्ण टीम. आज बघा मुंबई एवढी शिस्त कोणाला नाही आहे. आज मुंबईमध्ये बिनजोड खेळायला यायला बाहेरची लोकं घाबरायची, वाद होतात, भांडणं होतात, गोळी फायरिंग होते. तर त्या गोष्टी संघटनेने एक त्याच्यावरती आळ बसवला आणि त्या गोष्टी कुठेतरी आता थांबल्यात. आज बाहेरूनही आता जालना झाला, नाशिक झाला, धुळ्या झाला, ह्या भागातून परत आपला पश्चिम महाराष्ट्र ह्या भागातून लोक स्वतःहून येतात आणि स्वतःचं नाव देऊन तिथे शर्ती खेळतात.
पहिला पूर्वी जर जेव्हा वेळेला बैल यायचा तर तिथला मुंबईचा स्थानिक माणूस घेऊन त्याच्या नावाने पळवायला लागायचा. पण ती एक दहशत म्हणजे एक लोकांच्या मनामध्ये भीती होती. आता ती भीती नाही राहिली. संघटनेने प्रत्येकाला नियम अटी दिला. आज फाटीतून चालत आलेला किती मोठा गाडा मालक असो त्याला प्रत्येकाला फाईन लावली जाते. परत गुलाल उधळला, कोणाला आरेरावीची भाषा केली त्याला बंदी केली जाते. हे संघटनेने नियम काढले आणि त्या संघटनेच्या नियमानुसार आज मुंबईचा खेळ चालला आणि प्रेमाचा खेळ चालला आहे.
पण कधी कधी मी ऐकतो कोण असं चॅलेंज दिलं, मी चॅलेंज स्वीकारतो, ह्या गोष्टी चालू असतात, धुसफूस चालू असते. तर ही तुमच्या बाजूनं कधी बंद होणार?
बघा, हा बैलगाडीचा क्षेत्र आहे. हा बैलगाडीचं क्षेत्र जोपर्यंत दोन्ही मालक मिळून जर मैत्रीचं क्षेत्र नाही समजत तेपर्यंत हे चॅलेंज देणं आणि स्वीकारणं चालूच राहणार. याला कोणीच नाही बंदी करू शकत. कारण की बघा, सोशल मीडिया आहे, सोशल मीडियावरती कोणी माईक घेणार, कोणी काही बडबड करणार, काय नाही. जोपर्यंत आपण स्वतःहून या बैलगाडीला शिस्त लावणार नाही आणि आपण मालक म्हणून काय त्याला वळण लावणार तोपर्यंत हे क्षेत्र असंच चालू राहणार.
बरं, भुंगा आणि मथुर कधी एकत्र पळताना दिसेल?
100%. ज्या वेळेला दोन्ही मालकं बघा, मागच्या वेळेला आपला कर्जत केसरीला एक नंबर झाला त्यावेळेला राहुल शेटने मला स्वतः फोन केला होता. आनंद वाटतो. बघा काय होतं, मालक मालक एक असतात, पण जे दुसरे असतात ना ते कुठेतरी राहुल शेटच्या विरोधात किंवा माझ्या विरोधात कमेंट्स वेगळे करून, बघा आपल्या ह्या कमेंट्स सोशल मीडियाला जेव्हा देतात ना तर आपल्या घरचे पण बघत असतात. घरचे आता मी माझंच उदाहरण सांगतो, माझ्या घरातल्या फॅमिलीने माझी स्क्रीनशॉट काढून ठेवलं होतं. अहो बघा बोलतो तुमच्याबद्दल काय कमेंट्स आला, तर तो जर त्यांना जर आपण प्रतिउत्तर द्यायला गेलो तर ते वाद निर्माण होतात. पण शेवटी आपण चिखलामध्ये दगड मारून अंगावरती चिखल उडून नाही घ्यायचा, आपण त्यांच्याकडे लक्ष द्यायचं नाही. आपण मालकं एक आहेत ना, ते कमेंट्स करणाऱ्यांचं कामच आहे. कारण की या कमेंट्समुळे आज मुंबईचा खेळ कुठेतरी बंद व्हायचा टाईम आला होता, पण संघटनेच्या नुसार सगळा खेळ आता एकदम बॅलन्सिंगवरती आणि व्यवस्थित चालू आहे.
मित्रांनो, मी नम्र विनंती करतो, त्यांनी सांगितलंय बैलगाडा टिकवणं बैलगाडी मालकांच्या बरोबर जे चाहते आहेत, जे प्रेक्षक आहेत त्यांचं महत्त्वाचा रोल आहे. आणि कमेंट देताना टीका करा, पण ती भाषेच्या मर्यादा पाहिजे आणि व्यवस्थित संविधानिक भाषा पाहिजे. की काय होतं, मुंबईची शर्यत अटीतटीची होते, तर एक प्रकारचे आपण म्हणू ती स्पर्धा नाही राहिली, खुन्नस होते. काय
नाही, ती पूर्वी जेव्हा असायची तेव्हा ती खुन्नस होते. कसा ज्या वेळेला शर्ती व्हायच्या दुसऱ्या दिवशी त्याच रात्री बैलगाडा मालक यायचा, इथून पश्चिम महाराष्ट्रामधून बैल घेऊन जायचा, त्या गाडीला म्हणजे पराजित करायचा. तो एक रागाचा खेळ होता. पण आता नाही, आता मैत्रीपूर्ण. आता बघा मागच्या वेळेला घोटचा सर्जा बकासूर होता आणि इकडे सैराट होता आणि भुंगा होता, गाडी आम्ही विजय प्राप्त झाली. त्याच्यानंतर आम्ही त्यांनी आम्हाला शुभेच्छा दिल्या. परत आम्ही त्यांच्या घोटचा सर्जा आणि अर्जुनबरोबर हारलो, त्यांनी आम्हाला दुसऱ्या दिवशी आम्ही एकत्र दुसऱ्या मैदानामध्ये आम्ही एकत्र नाश्ता केला. म्हणजे एक संबंध आहेत. जर मी माझ्या मनामध्ये रागरोष ठेवला, त्यांनी त्यांच्या मनामध्ये रागरोष ठेवला, तर हे कुठेतरी वेगळं जातं. पण दोन्ही मालक जर सहमताने असेल तर एक चांगलं वळण लागतं त्याला. म्हणून आपण प्रेमाच्या आणि मैत्रीपूर्ण शर्ती केल्याचा प्रयत्न करतो.
बैलगाडी शर्यत जसे बंदी उठली तर त्याच्यानंतर खूप मोठ्या प्रमाणावर चालू झाल्या. तरुणांचं प्रमाण जादा येते, अनेक वेगवेगळ्या क्षेत्रातील लोक येतात, राजकारणातील, तुम्ही स्वतः राजकीय व्यक्ती आहात, वेगळ्या पद्धतीची माणसं येतात, मानसिकता, तर काय सांगाल? येण्याला आपल्याला बंधन नाही, पण काय काय गोष्टी असं असतात की जोश मोठ्या प्रमाणावर असतो, जल्लोष मोठ्या प्रमाणावर होतो, तर ही सेलिब्रेशन, जल्लोष ह्याच्याविषयी काय सांगाल?
बघा, आपण ज्या नंदीची सेवा करतो, जे नंदीला आपण जीवापाड सांभाळतो, तो विजय प्राप्त झाल्यानंतर प्रत्येक गाडा मालकाला त्याचा आनंद साजरा केलाच पाहिजे. पण त्या साजरा करण्यामागे आपली एक मर्यादा पाहिजे, त्या मर्यादेमध्ये राहूनच तो साजरा केला पाहिजे. बघा, आज बिनजोडचं क्षेत्र असू दे किंवा तीन फेऱ्याचा, इकडे पश्चिम महाराष्ट्रामध्ये तरी बऱ्याचशा गोष्टी कमी प्रमाणात बघायला भेटतात, पण आमच्याकडे बिनजोडच्या ह्याच्यामध्ये माणसाने जिंकल्यानंतर बादशाह, एक्का ह्या सगळ्या गोष्टी माणसांनी आता टाळल्या पाहिजेत, कारण की आता कलियुग पण बदलला आहे. आपण ज्या जुन्या जमान्यामध्येच राहिलो तर हा आपण बादशाह बोलतो तो तिकडे डबल बादशाह बोलायला तयारच असतो, म्हणून आपण हा जसं तसं आहे.
जसं असतं.
पण माझ्या अंदाजे आता बऱ्यापैकी सगळ्या गोष्टी आवाक्यात आहेत आणि व्यवस्थित चालल्यात मुंबईच्या.
मी नेहमी सांगतो की जल्लोष असावा, पण एखाद्याला हिनवण्याची वृत्ती नसावी. नानांनी बी सांगितलं होतं की उघडे नासलेले हे प्रकार नाना तुम्ही मागेही बोललेलं आणि ते खरंच निंदनीय आहे. आणि एखादं जर विजय झाला तर आपण ज्यांना हरवले त्यांना शुभेच्छा द्या पुढच्या मैदानासाठी. मला सांगा, ह्यांची ओळख कशी झाली? नानांच्या काय संबंध तुमच्या आयुष्यात, कशी ओळख झाली?
नानांनी ह्याच जो मैदान होता, ह्याच मैदानामध्ये नानांनी सर्जाला भुंगाचा पैरा मागितला होता का भुंगा आणि आपण सर्जा आणायचा.
हम्म. हम्म.
तर नानांना मी बोललो, नाना, कारण की नाना वरिष्ठ एकदम जॅकी आहेत आणि नानांच्या बरोबर राहणं म्हणजे मला पण, मी नानांचा मी स्वतः फॅन होतो, कारण की मी बघायचो एकदम म्हणजे संयमी, शांत, शिकण्यासारखं भरपूर काय होतं.
हम्म.
म्हणजे ज्या क्षेत्रात आपण असतो त्या क्षेत्रामध्ये जो माणूस कडून जे काय शिकण्यासाठी भेटतं तसे होते नाना. मग मी एक शब्दावरती आपल्या मायणीचे किसन शेट होते, आम्ही लगेच चालेल बोललो नाना आपण पळूया. मग तिथून नानांचे नामाचे संबंध जुळले आणि एवढे जुळले का आम्ही असं वाटत नाही का आम्ही खूप म्हणजे कमी वेळाचे आहेत, पण आम्ही असं वर्षानुवर्षापासून एकत्र असे, पण एकमेकांच्यावरती विश्वास भरपूर आहे आणि नानांवरती मला माझ्या मोठ्या भावासारखा विश्वास आहे.
हम्म. हम्म. हां. हां. वा.
मी बिंदास नानांच्या शब्दावरती बैल इकडे पाठवून देतो आणि मला निश्चिंत असतो मी.
हां.
मी कधी विचारत नाही नाना काय झालं काय नाही, त्यांनी जे नियोजन केलं त्याच्यामध्ये मी होकारच असतो माझा.
नाना, आता तुम्हाला विचारतो, बैल येत राहतात, पाठीमागे सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहे, बैल स्वतःच असणं आणि दुसऱ्याचं असणं ह्यात काय फरक आहे. तर एवढा पळणारा बैल विश्वासानं दिलेला आहे, पण कुठं दडपण असतं का, भीती असते का?
दडपण आमचं काय नसतं. आमचं कसं आहे आता, म्हणजे संबंध आमचं घरगुती झालेलं आहे ते.
हम्म.
दडपण हे काय नसतं. मग आता शेटला मी सांगितलं, बा शेट ह्यांना विचारून आम्ही कसं करतो, पायरा जरी करायचा म्हटलं कोणाला तरी आमच्या तिघाच्या संमतीनं होतो.
हम्म.
शेटी आम्ही त्यांच्या संमतीनं पायरा आम्ही करतो ते.
मी ही नाही म्हणत ना ना ना, मी असं म्हणतोय की सगळ्या अगोदरच्या घटना झालेत, त्याचा अनुभव असतील, बरं वाईट चांगलं तुम्हाला माहिती आहे, महाराष्ट्राला माहिती आहे. त्याच्यानंतर एका मालकाचा कॉल येतोय तुम्हाला की बैल आहे, टॉपचा बैल आहे, तर काय विचार आला होता त्यावेळेस?
असं टॉपचं बैल असं आपल्या ह्याच्यावर आपण कसं आहे, समजा एखाद्याला शब्द दिला असला ह्या पायऱ्याला त्या अड्ड्याला बैल त्या माणसाला आपण दिला तर त्या अड्ड्याला त्याला तिथे तुम्ही काही जरी झालं तर त्या अड्ड्याला त्याला दिलाच पाहिजे, कारण अचानक पायरा त्या माणसाला भेटू शकत नाही.
हम्म. हम्म.
त्याच्यामुळे आम्ही सरळ सांगतो ह्या अड्डा झाल्यानंतर नंतरच्या अड्ड्यात आपण पायरा करू.
बरं. मिलिंद शेठ, पुढचं नियोजन कसं असणार आहे? सगळ्यांना उत्सुकता लागली, एक चांगला पळणारा बैल महाराष्ट्रात प्रसिद्ध आहे भुंगा, कसं नियोजन आहे पेडगावला?
पेडगावचं नियोजन झालं आहे.
झालंय?
झालं आहे आणि गाडी पळालेली पण आहे.
बर.
पण थोडं काचकूच काचकूच पण चाललं आहे, कारण की काय होतं आहे, बैलगाडी क्षेत्रामध्ये एक शब्द पण थोडा ठेवायला लागतो.
हां. हम्म.
तसं भले मी भुंगाचा मालक असला तरी माझा मोठा भाऊ पण तेवढाच हकदार आहे, सुरेंद्र पाटील.
हम्म. बर. त्यांनी केलेलं नियोजन.
हां, त्यांनी काय झालं, थोडी मिसअंडरस्टँडिंग झाली जरा, त्याच्यामुळे जरा थोडं हे चाललं आहे, पण ते सावरू आम्ही. काय हे करायचं बसून व्यवस्थित सगळेजण आम्ही मिळून त्याच्यावरती काहीतरी तोडजोड काढू. पण भुंगाला तिथे पळवायची माझी पण इच्छा आहे, कारण की गेल्या वर्षी माझ्या चुकीमुळे थोडी माझ्या गडबड झाली.
हम्म.
ज्या गटामध्ये मला पळवायचं होतं त्या गटामध्ये, ज्या 2 नंबर गटामध्ये पळवायचं होतं तेव्हा माझ्या गाडीचा थोडा पाईपचा प्रॉब्लेम झाला, त्यामुळे त्या गटात पळवलो नाही. पण ह्या वर्षी तसे काय गोष्ट घडून नाही देणार.
हम्म.
लवकरच ज्या कमिटीने जे नियम अटी केलेत आणि तिथे पोचण्याचा लवकर प्रयत्न आम्ही करू.
बर. राजकारणात सक्रिय नगरसेवक आहात, कुठल्या प्रभागात नगरसेवक आहेत ते सांगा.
मी वॉर्ड क्रमांक 21 आमच्या अंबरनाथ नगर परिषदमध्ये DMC new colony, माझा जो कोसगाव आहे त्या कोसगावला लागूनच आहे.
हम्म.
गेल्या आता 10 वर्षापासून मी नगरसेवक आहे तिथे.
हम्म.
आता 5 वर्ष इलेक्शन झाले नाही, तर 100% तेव्हा पण असतो.
हम्म. बर.
आणि लोकांची सेवा करायला पण आनंद होतो.
हम्म.
लोकांची सेवा करण्याचा एक आपल्याला योग आहे, त्याच्यामुळे.
बैलगाडा मालक आणि एक राजकीय व्यक्ती नगरसेवक कशा पद्धतीनं बघता? कारण कसं आहे, दोन्हीही तुम्हाला माणसाच्या जाऊन काय काय गोष्टी करायच्यात, कशा पद्धतीनं दोन क्षेत्राकडे बघता तुम्ही?
नाद हा रक्तात असतो आणि तो रक्तामध्ये लागलेला आहे. माझे आजोबा, आज आजोबांचा छंद होता, आजोबांनंतर बाबांनी तयार केला, बाबांचं रक्त माझ्यामध्ये मी जोपासतोय. मी राजकारणाचा एक राजकारणामधून आणि माझ्या व्यापारामधून वेळ काढून हा एक छंद, कारण की हा रक्ताचा आहे, हा किती पण मी प्रयत्न केला विसरण्याचा किंवा लांब करण्याचा तो होत नाही. आज बघा फायर पळायला आला होता, मला राहत नव्हता, मी स्वतः काल रात्री निघालो आणि फायरची शर्यत बघायला आलो, कारण की एक आनंद असतो आणि एक आपला बैल पहिल्यांदा त्या रानामध्ये पळायला चालला आहे, ते एक उत्साह असतो आपल्याला तिथे पोहोचण्याचा.
बरोबर.
तसं मी बघायला पण आलो होतो.
पण काय होतं, तुम्ही जर राजकारणात असेल तर बैलगाड्यात कसं आहे की तुम्ही मैदानात गेला तर सकाळपासून संध्याकाळपर्यंत तुम्ही ते टाइम देत असता, तर तो टाइम आणि राजकारणात कशा पद्धतीनं ते सगळं ॲडजस्ट करत असता?
असतात बरेचसे, मोठा भाऊ पण थोडी मदत करतो, बाकी आमच्या ऑफिसची मुलं असतात, ती सगळे वार्डातले लोक जी काय काय छोटे मोठे प्रॉब्लेम असतात ते हँडल करतात. मोठाच काय प्रॉब्लेम असेल तर तोही हँडल करतात. प्लस मी अंबरनाथ शहराचा रिक्षा युनियन अध्यक्ष आहे.
बर.
आज 12 ते 14 हजार रिक्षा माझ्या अंडर युनियनमध्ये आहेत. माझे कार्यकर्ते आहेत 250-300 स्वतः माझ्या युनियनचे माझे सदस्य सांभाळतात सगळ्या गोष्टी. आजच DCP साहेबांबरोबर माझी मीटिंग होती, पण अचानक रात्री म्हणजे निघून आलो इकडे आणि नंतर मला सकाळी कॉल आला का 11 वाजता ठाण्याला DCP साहेबांनी आपली मीटिंग दिली. पण मी नसलो तरी ते बाकीचे माझे सर्व कार्यकर्ते असतात, ते सगळ्या गोष्टी सांभाळतात.
जिथं तुम्ही राहता तिथं तुम्ही नगरसेवक म्हणून जादा प्रसिद्ध आहे का भुंगाच्या मालक म्हणून?
सुरुवातीला नगरसेवक, कारण की माझ्या घरामध्ये 7 नगरसेवक आहेत.
बापरे.
हां, 7 जण, माझ्या 2-3 वहिनी आहेत, आम्ही 4 भाऊ आहेत. आणि सुरुवातीला सगळ्यांना माहीत होतं का बाबा यांना बैलांचा छंद आहे, त्याच्यामुळे सुरुवातीला नगरसेवक म्हणून, पण जेव्हापासून भुंगा दावणीला आलाय पूर्ण महाराष्ट्रात भुंगाच्या नावानेच ओळख मिळते.
बरोबर. राजकारणात असता तर मर्यादित अंबरनाथपुरती ओळख झाली असती, पण भुंग्यानं तुमचं नाव मी म्हणून जगभरात पोचवलं आणि आता हा हे वासरू आहे फायर, हेही पोचवेल. आणि आता कसं आहे माहिती आहे का, वासरू दिलंय, म्हणजे मोठी रकमेचं एक बैल आहे, वासरू आहे, कोणाला दिलंय बघा, मुश्रीफ ड्रायव्हर म्हणून तरुण एक आहेत, दिले त्यांच्या दावणीला. म्हणजे बघा, एवढ्या समजा एवढा मोठा विश्वास असतो, एवढ्या मोठ्या रकमेची आपल्याकडं एक जनावर दिलं जातं पळणार, जबाबदारी वाटते का सांभाळाय?
जबाबदार आहेच की.
हां हां हां. बरं, कसं आहे दावणीला?
दावणीला शांत आहे.
शांत आहे, त्यांनी सांगितलेलं इद्र आहे म्हणून.
अड्ड्यात गेले इद्रपणा.
हा ना.
हां, दावणात घरी कोण बी सोडतं.
बरं, ह्याचं आता कसं नियोजन, कुठली कुठली बैल घालण्याची इच्छा आहे ह्याच्याबरोबर?
आता आज तर पाळा 3 फेरा, आता उद्या काय होतंय, फ्रेश राहतंय कसं त्या मोर्चा निघते.
हम्म. हम्म. चालेल. तुम्ही स्वतः चालवल ना?
हो, स्वतः.
कसा वाटला पळ? म्हणजे साहजिकच गुलाल घेतलाय, पण एक जाकी म्हणून.
आता काय बैल दररोजच हाणतोय एक दोन नंबरातले, आणि ह्याला स्पीड जरा जास्त वाटलं.
जास्त वाटलं का? चालेल मित्रांनो, बघा ही टीम असते आणि ही सगळी मंडळी एकत्र येत असतात गुलालासाठी आणि विजेतेपदासाठी आणि एक चांगल्या पद्धतीचं नियोजन करत असतात, नातेसंबंध करत असतात. बैलगाड्या शर्यतीनं काय दिलंय तुम्हाला जाता जाता सांगा.
बैलगाडी शर्यतीमध्ये प्रेम दिलं आहे आणि संबंध कसे जपायचे ते एक केलं आहे. कारण की नेहमी मी सांगत असतो बघा, बैलगाडी क्षेत्रामध्ये आज मी कुठल्याही देवस्थानला, माझ्या तुळजापूरला जाऊ दे, जेजुरीला जाऊ दे किंवा मढीला जाऊ दे किंवा शिर्डीला जाऊ दे, भुंगानी ह्या बैलगाडी क्षेत्राने एवढं दिलं आहे का मला लाईनला थांबायची गरज लागत नाही.
वा.
कारण की हे सगळं त्यांनी दिलेलं प्रेम आहे आणि भुंगाचे माझ्यावरती खूप उपकार आहेत. कारण की जे आईवडिलांनंतर आईवडिलांनी जन्म दिला, आईवडिलांनंतर जे काय दिलं मला माझ्या भुंगानी दिलं आहे.
कोणाला thank you म्हणायचे ह्या पूर्ण प्रवासात? कारण कसं आहे, सगळ्या गोष्टी आपण करत राहतो, पण एखादा व्यक्ती असतो आपल्याला त्याला म्हणता येत नाही thank you, आपण बोलू शकत नाही. तर ह्या व्हिडिओच्या माध्यमातून ह्यांना thank you म्हणायचे असं कुठली व्यक्ती आहे?
मी तर thank you तर माझ्या बाबांनाच देईल, कारण की स्वर्गवासी बाबा आहेत माझे, त्यांनी या धर्तीवरती जन्मच नसता दिला तर हे सगळं बघायला भेटलंच नसतं. आज जे जगतोय, जे म्हणजे कुठल्याच गोष्टीची माझ्या आयुष्यात कमी नाही. सगळ्या गोष्टी जन्मल्यापासून आजपर्यंत ज्या हव्याशा पाहिजे होत्या त्या सगळ्या देवाच्या कृपेने आणि बाबांच्या आशीर्वादाने आणि आईवडिलांच्या आशीर्वादाने मला सगळं काय भेटलं आहे. मला असं वाटत नाही का कुठला दिवस माझा असा दुःखी गेला आहे. प्रत्येक वेळेला सगळ्या मित्रांची साथ आणि बाबांचा आशीर्वाद घेऊन मला कुठलीच गोष्टीची कमी नाही पडली.
बघा मित्रांनो, भरपूर आपण चर्चा केल्या. आई वडिलांचा आशीर्वाद घेऊन मिलिंद पाटील बैलगाड्यात उतरलेत आणि आई वडिलांचा आशीर्वाद असल्यानंतर काही कमी पडणार नाही. भुंगा असेल, फायर असेल आणि अशीच त्यांना चांगली बैलं भेटू अशी प्रार्थना करूया. धन्यवाद.